मुशीर सय्यद यांना वाढदिवसाच्या खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिल्या शुभेच्छा.
आपल्या सर्वांचे आणि मुशीरभाईंचे मनपूर्वक आभार मानतो की वीस तारखेला झालेल्या निवडणुकीत आपण सर्वांनी मला एक दिलेला साथ दिली. आज माझा विजय जो दिसतोय त्याच्यात आपल्या सर्वांचा मोठा वाटा आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानणं, मुशीरभाईंना शुभेच्छा देणं हे मला महत्त्वाचं होतं आणि त्यासाठीच मी सिन्नरहून इथे त्या कार्यक्रमासाठी आलो आहे. वाढदिवस जरी मुशीरभाईंचा असला तरी माझा सत्कार त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी त्यांच्या भाषणात जे मुद्दे मांडले, ज्या मागण्या केल्या, त्याच्यातली एकही मागणी अवाजवी नव्हती आणि ते लक्षात ठेवून नोट डाऊन करून त्या पद्धतीने काम करावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे तो बॅकलॉग आहे, या समाजाचा जो बॅकलॉग भरून काढायचा आहे त्याची जबाबदारी आमच्या सर्वांची आहे आणि ती जरूर आम्ही पूर्ण करू ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. मला वाटतं की मुशीरभाईंचा वाढदिवस आणि त्याच्यात हा जवळपास माझा महत्त्वाचा म्हणजे आज पहिलाच मोठा कार्यक्रम आणि आपण सर्वजण त्यासाठी उपस्थित आहात. मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आदरणीय मुशीरभाईंना शुभेच्छा देतो. त्यांचे असे खूप वाढदिवस येवो आणि आपण सर्वजण त्या वाढदिवसाला हजर राहू ही भावना व्यक्त करतो. त्यांना मनपूर्वक पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
मुशीर सय्यद यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. Eighty seven N P S news.